सकाळी उठल्यावर चुकूनही पाहू नका या गोष्टी, प्रत्येक कामात अपयश येईल. एक. आरशात चेहरा पाहू नका. सकाळी उठल्यावर आरशात चेहरा पाहू नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून शुभ गोष्टी पाहिल्यास संपूर्ण दिवस शुभ जातो असे मानले जाते. त्यामुळे सकाळच्या वेळी धर्म आणि वास्तुशास्त्रात अशुभ मानल्या गेलेल्या गोष्टींचा कधीही विसर पडू नये. अशुभ गोष्टी पाहिल्याने दिवस तर खराब होतोच, शिवाय अनेक अडचणीही निर्माण होतात. अशा वेळी सकाळी डोळे उघडताच या गोष्टी चुकूनही पाहू नये. दोन. सकाळी सकाळी बंद पडलेली घड्याळे पाहू नये. घरातील घड्याळे सोबत माणसांचे भविष्य जोडले असते. घरातील चालू घड्याळे अचानक बंद पडली तर ते वाईट प्रसंग तुमच्या येणार आहेत याचा संकेत असू शकतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या बंद पडलेली घड्याळे चुकूनही पाहू नका. तीन. सकाळी सकाळी खरकटी भांडे पाहू नका. सकाळी उठल्याबरोबर तेल लावलेली किंवा तेल असलेली किंवा घाणेरडी भांडी बघू नयेत. असे म्हणतात की सकाळी तेल असलेली भांडी पाहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे उरलेली भांडी, खरकटी भांडी रात्रीच स्वच्छ करावीत. ते सकाळसाठी सोडली जाऊ नयेत. चार. झोपेतून उठल्यावर लगेच आपण आपली सावली पाहू नये. झोपेतून उठल्यावर लगेच आपण आपली सावली पाहू नका. सावली पाहणे हे राहूचा आपल्या आयुष्यात येण्याची शक्यता असते आणि तुमचा दिवस अशुभ जाऊ शकतो. पाच. हिंसक प्र पक्षाचे चित्र पाहू नये. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर देवी देवतांची पूजा करण्यासोबतच असे काही उपक्रम करावे, त्यामुळे संपूर्ण दिवस आनंदी जाईलच. सकाळी उठल्याबरोबर असे चित्र पाहू नये ज्यामध्ये पक्ष्यांची, प्राण्यांची आकृती आक्रमक असेल. अशी चित्रे पाहिल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. कोणाशीही वाद घालू नये. सहा. आरशात चेहरा पाहू नका. सकाळी उठल्याबरोबर आरशात चेहरा पाहू नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. सावली पाहू नका. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वतःची सावली व इतर कोणाचीही सावली दिसू नये. सकाळी सावली पाहणे अशुभ मानले जाते. सावली पाहिल्याने माणसांमध्ये भीती, तणाव आणि गोंधळ वाढतच जातो.
सात. सकाळी उठल्यावर कुत्रे बाहेर भांडत असतील तर ते पाहू नका. सकाळी उठल्यावर लगेच टॉयलेट कमोड पाहू नका. काय करायचं, तुम्ही सकाळी तुमच्या तळहाताकडे पाहावे, कारण त्यात तुमचे नशीब दडलेले असते. आपल्या तळहातावर नजर टाकून कराग्रे वसते लक्ष्मी कर्मेद सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते कर्तृत्वम असे म्हणावे आणि मनातल्या मनात परमेश्वराचे स्मरण करावे. आठ. मेडिटेशन करा. तुमच्या अभ्यास जीवनात शांतता मिळवण्यासाठी दिवसाची सुरुवात मेडिटेशन करा. यामुळे तणाव, चिंता दूर होईल आणि मन हलके होईल. सकाळी वीस मिनिटे मेडिटेशन केल्याने तुम्ही स्वाद दिवसभरातील तणाव दूर ठेवू शकता. मेडिटेशन केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.